आदरणीय उद्धवजी, माननीय पृथ्वीराज बाबा, माननीय संजय सिंगजी, ज्यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आपण जमलेलो आहोत असे संजयभाऊ वाघेरेजी, आज मी मनापासून आपल्या सगळ्यांचं इथे स्वागत करते आणि महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सच्या माध्यमातून लोकसभेच्या इलेक्शनच्या निमित्ताने आपण जमलेलो आहोत. हवा सगळी आपल्याच बाजूनी चाललेली आहे आणि मी माझं चिन्हही 3 नंबरलाच होतं. संजू भाऊ, तुमचं पण 3च नंबरला आहे आणि 3 हा आपला लकी नंबर आहे. त्यामुळे माझा विश्वास आहे की मतदानाच्या दिवशी आपण मोठ्या संख्येने उतरून महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी मतदान कराल. मला संजू भाऊ, तुम्हाला माझ्या अनुभवातले काही बोल सांगायचे आहेत. वाटप होणार का? होणार. त्याच्यामुळे जो असे उद्योग करेल त्याला पकडा आणि डायरेक्ट पोलीस स्टेशनला घेऊन जा. पहिली गोष्ट. आम्ही तसंच केलं अनेक ठिकाणी आणि बंदुकीपेक्षा जास्त ताकद मोबाईलमध्ये. आमच्याकडे एवढ्या कंप्लेन आल्यात आणि आम्ही व्हिडिओ काढले सगळ्याचे. त्या दिवशी रोहित दादाचा फोटो बॉम्ब, सगळे व्हिडिओ बॉम्ब बघितले का काल तुम्ही? काल 5 महत्वाचे व्हिडिओ फक्त असे आमच्याकडे 100हून जास्त आहेत, पण काल रोहित दादांनी 5 मोबाईलचे, त्यातला एक धमकीचा होता आणि 4 वाटपाचा होता. त्याच्यामुळे कशाचा, हा तर तुम्ही बघितलेलं आहे, तर ते तिथे झालं तर इथे येऊ शकतं. आणि त्याच्यामुळे महिलांनो, तुम्ही, आम्हाला वाटलंच नाही एवढं मोठं काय होईल. आम्हाला वाटलं लोकशाही पद्धतीने सगळं गुणागोविंदाने, कारण का बारामती लोकसभा मतदारसंघात असलं गलिच्छ राजकारण आजपर्यंत कधीही झालेलं नाही. आमचा पहिलाच अनुभव आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे जे झालं त्याच्यातून तुम्ही सगळे शिका. कारण मी अमोलदादांना पण हे सांगितलेलं आहे की बाबा संभाल के रहो, रात्र वैरेची. आता 2च दिवसाचा प्रचार राहिलेला आहे आणि आपण खूप वेळ सगळे थांबलेला आहात, त्याच्यामुळे मी खरंच आपला वेळ काही घेणार नाही. पण मी एवढंच सांगेन की या सगळ्या इलेक्शनमध्ये मला एक गोष्टीचा खरंच कौतुक वाटतं की या राज्यातला सर्वे जर केला तर सगळ्यात लाडका मुख्यमंत्री कोण आहे आता, त्या गृहस्थाचं नाव माननीय उद्धवजी ठाकरे. आणि आज सगळ्या रॅलीज सगळ्यात जास्त डिमांड भाषणाला आणि अपेक्षा कुणाकडे आहे तो पण उद्धवजींकडून. त्यांच्यामुळे आमच्या सगळ्यांच्या उद्धवजींकडे प्रचंड अपेक्षा आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना आणि आम आदमी पक्ष हे एक कुटुंब म्हणून सगळे काम करतायत. आज कळत पण नाही, माझ्या लोकसभा मतदारसंघात आला तर तुम्हाला कळणार नाही कोण सेना, कोण राष्ट्रवादी, कोण काँग्रेस किंवा कोण आम आदमी. घरात लग्न कसं असतं, एक सतरंजी उचलतो, एक जाऊन फुलं लावतो, एक जाऊन बारा, तसं अतिशय चांगल्या पद्धतीने काम बारामती लोकसभा मतदारसंघात झालंय. माझे उद्धवजींना, सोनियाजींच्या, पृथ्वीराज बाबांना, संजय सिंग, अरविंद केजरीवालजी या सगळ्यांचे आणि प्रकाश आंबेडकरांनीही तिथे मदत केली. या सगळ्या पक्षांच्या नेत्यांचे मनपूर्वक आभार मानायचे की अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही जी काही मदत आम्हाला ज्या ज्या ठिकाणी केली याबद्दल आम्ही मनापासून आभार मानतो. आणि तुम्ही केलं त्याच्यापेक्षा एक ओंजळीभर जास्त करू, पण ही सीट संजूभाऊ तुम्हाला माझ्याबरोबर चालायचं आहे दिल्लीला, कारण ह्या भागामध्ये सगळ्यात मोठं आव्हान या भागाचं काय आहे ते दुर्दैव आहे की ज्या पुणा म्युनिसिपल PCMCचा आम्हाला अभिमान होता, आज सगळ्यात भ्रष्ट कॉर्पोरेशन कुठलं असेल तर ते पिंपरी चिंचवडचं कॉर्पोरेशन आहे. आणि हे भ्रष्टाचार, महागाई आणि ही बेरोजगारी जी वाढते त्याला हद्दपार करण्यासाठी आपल्याला मोठा निर्णय घ्यायचा आहे. आणि आपल्याला माहितीच आहे की आम्ही बारामती लोकसभा मतदारसंघात म्हणतो रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. आज आपल्याला इथे म्हणायचं आहे रामकृष्ण हरी आमची मशाल भारी. त्याच्यामुळे जोरात मतदान करून घ्या आणि मतदार संघात बूथवर सगळ्यांनी जागृत राहा. आमच्याकडे त्या घटना झालेल्या आहेत, पूर्ण ताकदीने आपण 2 दिवस शेवटचे डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवा. हे लोक काही करू शकतात. आमच्याकडे बँकाही उघड्या होत्या, त्याचीही कंप्लेन आम्ही केली. आदल्या दिवशी 11:30 वाजता बँक उघडी होती, वाटप चालला होता आणि बाकीच्या धमक्याचे तर व्हिडिओ तुम्ही पाहिलेलेच आहेत. त्यामुळे ते लोण सगळे इकडे येऊ शकतं. त्याच्यामुळे पुढे 3-4 दिवस मोबाईल चालू ठेवा, काय दिसलं न दिसलं फोटो काढा, कंप्लेन करा. आणि इलेक्शन कमिशनकडे आम्ही 150 कंप्लेन केले आहेत, 150. आता आम्हाला न्याय मिळेल का नाही आता बघूया, पण 150 कंप्लेन आम्ही केलेले आहेत. एक जी जी घटना आमच्या पदरात पडली आणि या सगळ्या आपल्या फक्त कार्यकर्त्यांनी नाही, सर्वसामान्य मायबाप जनतेने बारामती लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन हातात घेतलं होतं. 150 व्हिडिओ आले कुठून? आणि का लोकांना कळत होतं की ज्या चुकीच्या पद्धतीने इलेक्शन चाललेलं आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी अजिबात गाफील राहू नका. आज मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित राहिला. आज मी मनापासून आपल्या सगळ्यांचं या भागात स्वागत करते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे तुम्हाला ग्वाही देते की जेवढे तुम्ही पळाल त्याच्या जमेल तर त्याच्याहून जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा प्रत्येक कार्यकर्ता तुमच्या बरोबर फक्त. आणि मला लोक विचारतात किती सीट लढताय, मी सगळ्यांना सांगते आम्ही महाराष्ट्रात 48 सीट लढतो आहे.
आणि आपल्याला फार चांगला रिझल्ट, तिन्ही टप्पे हे आपल्या महाविकास आघाडीच्या बाजूनी लागलेले आहेत. त्याच्यामुळे पुढचे आता दोनच राहिलेले आहेत, ताकदीने लढूया. आज इथे झाल्यानंतर मी उद्धवजींनाही विनंती करीन, तुमच्या सगळ्यांची खूप मदत, काँग्रेसवाल्यांची, सेनेचे सगळ्यांना मदत नगरलाही होते, अमोलदादालाही होते आणि मुंबईलाही आम्ही पूर्ण ताकदीने आपण एकत्र काम करतोय. आज आपण सगळे आलात. उद्धवजींचंही मी या भागामध्ये, पृथ्वीराज बाबांचं, संजय सिंगजींचं या भागात मनापासून स्वागत करून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.